हॅलो, नमस्कार, मी अनिता. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वजणांचे गौरी गणपतीचे सण खूप छान असे साजरे झालेले असतील. माझे पण घरात तसेच खूप छान अशा गौरी गणपतीचा सण साजरा झालेला आहे. आणि बघता बघता आठ नऊ दिवस कुठे गेले काही कळालेलेच नाही. आणि मला हा व्हिडिओ टाकण्यास थोडासा उशीर झालेला आहे, कारण घरामध्ये सणांचं इतकं वातावरण असं होतं ना की सगळं करता करता वेळच भेटत नव्हता. आणि छान पण होतं सगळं, बाप्पांची सेवा, गौरी वगैरे सर्व करता करता आम्हाला वेळ कुठे जायचा कळतच नव्हतं, त्याच्यामुळे थोडासा वेळ झालेला आहे. तरी आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल म्हणून. तर बघा, असा संध्याकाळच्या वेळी आम्ही सर्व छान अशी गौरी आव्हानाची सर्व तयारी केलेली आहे.
हळू हां. आराम न ठेव.
दरवाजाला पण रांगोळीने दिव्याने छान असं सजवलेलं आहे.
ओके.
छान लक्ष्मींचे पावले काढलेले आहेत. आणि आता इथे लक्ष्मीपूजन करून आरती करून आम्ही गौराईचे गौराईंना आम्ही आत घेण्याचा कार्यक्रम सुरू करत आहोत.
फुलांना लावायचं राहते पण लई लागतंय पाणी. हा. आता म्हणायचं पकड राहते, पण आता पहिलेपासून तेच म्हणत आलो. आत्याबाई आमची तेच सांगत होती. लेकरावाला बाकीचे जे म्हणायचं मी म्हटले.
झालं ना?
हा, पाया पड.
नाही नाही, राहिलं राहिलं, नाही नाही.
नहीं वैसा नको. फिर वो हर चीज में वो नहीं चलता ना, दनाना पडायचं. हा, ते आमच्या आई गेल्या वर्षी हे लोक घरात लक्ष्मी राहिले बघा. हे काय असं दनाना ह्या घरातून त्या घरात पडायला दीदी आली ना लक्ष्मी आणून चला ते बघ.
लावू मामा, चला. पूजाला लावला.
तसं नाही लावलं त्याच्यावर.
आपण नाही दिख रहे
मंगलमूर्ती.
सुरवर वंदना, जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन.
करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतां म्हणा.
तारा शक्ती अगम्या श्रीभक्ता गौरी सांख्य प्रगती निर्गुण निर्धारी गायत्री वारी माया पटल भ्रमण वारी
कृष्णा हरे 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 राम हरे राम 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 हरे.
काढावं देव सोन पावलानी मग कसं म्हणतेस? आली लक्ष्मी सोन पावलानी मग जावं लागते. दिल्यान बी बरं आहे, पण माझ मी घेते उगा तुम्हाला बी अवघड वाटलं नाही.
बाहेर जाते का?
नाही, दोघं धरून घ्या ना. येते ना मम्मी?
येतंय असं एकदम पुढे यायचं वाटतं.
हम्म ये ना, ये ना.
नाही, एवढं घेऊ नका काही म्हणा.
हा, हळू घे तसं. हा, झालं.
ते वजन आहे थोडे म्हणून घेऊ.
काही आहे ना, हळू. हा, तसंच स्माईल. हळू घे. हा, सरका जिजू थोडा. हा, काही आहे ना, तेवढं घाबर नको.
फेस थोडा
झालेलं आहे आमचं लक्ष्मीपूजन आणि आरती वगैरे सर्व करून विड्याचा पान विडे सर्व ठेवून साखरेचा नैवेद्य दाखवून आम्ही आता लक्ष्मी मातेला आली आली गौराई सोनपावली आली असा म्हणत आम्ही छान असा गौरी आवाहन करत आहोत आणि सोन्याच्या पावलाने ही गौराई आमच्या घरामध्ये प्रवेश करत आहे.
स्टार्ट बन मम्मी.
गौराई कशानं आली?
हळदी कुंकाच्या पावलाने आली, सुख समृद्धीच्या पावलाने आली, धनधान्याच्या पावलाने आली, है ना?
गौराई कशानं आली? गौराई कशानं आली? चल.
हा, परफेक्ट.
आली ये मध्ये ये.
ये मधी
या म्हणजे.
गुडीला द्या.
ए गुड्डी, मी म्हणते तुम्हाला तुला.
का म्हणून सोनं पावलाने आली.
गौराई कशी आली? गौराई कशी आली?
सोनं पावलाच्या पावलाने आली.
गौराई कशी आली? ए थांब, ए.
धन
हा, या.
कॅमेऱ्याला दंदन आलं मागं.
नाही.
हं, निघ रे बाई.
जाऊ दे बाई.
काम पूजा पूजा दा.
जय महालक्ष्मी भगवती नारायणी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
नाही नाही.
हाय हेलो, अभी बीच में डिस्टर्ब कोई भी मत करो थोड़ा दो मिनट के लिए.
लाइट डिस्टर्ब कर रहा उसको क्या
<laughs> डिस्को लाइट है हमारे घर में की.
कल बोलची गाडी संग गाडी
झालेलं आहे मस्तपैकी गौरी आवाहन आणि सर्व पूजा वगैरे सगळी झालेली आहे. आता रात्री गौराईचं साड्या वगैरे नेसवण्याचं काम सगळं तयार, सगळ्या गौराईला नटवायचं वगैरे सुरू व्हायचं आहे. तोपर्यंत हे सगळे जेवणं खाणं चालते. बघूया आता <laughs> तुम्हाला दाखवेन सगळं मी थोडं थोडं शूट करून. आणि दिवसभराचं मी थोडे थोडे <laughs> जास्त शूट करणं झालेलं नाही. फराळ पण बनवलंय थोडंसं, ते दाखवेन तुम्हाला नंतर.
ऑफिस ना मेरे साथ ही जाता.
अब तेरे को तेरे खुद के घर में क्या चल रहा है?
क्या कब हो गया?
अभी मेरे को बोले तो मालूम है.
रात में लड़ाई हुई तभी सुबह बात कर रहे थे, क्या हुआ क्या हुआ पूछना मत.
कितने गली में चार लाइन से बैठे थे थे स्टार्टिंग में भौंकते थे, अभी भौंकते भी नहीं. तो वाइट वाला एक आता है.
मैंने उसको पप्पी देता आते नहीं.
ये देखो गाइस, ये लोग खुद ही खाना खा रहे, मेरे को बुला रहे भी नहीं खाना खाने को. <laughs> अकेले अकेले खा ले रहे सब लोग. <laughs>
खा के बैठी गाइस.
झालेलं आहे ह्या सगळ्यांचं जेवण वगैरे. मस्तपैकी गरम गरम खिचडी बनवली होती आणि हे सगळेजण खाऊन घेतले. आणि आता रात्रीचे अकरा वाजले आहेत आणि सगळे बोलले की मम्मी तुम्ही तुमचं काम करा आणि आम्ही लक्ष्मीला साड्या वगैरे नेसवायचं काम आम्ही करून घेऊ. मग मी पण म्हणले बरं झालं, आता हे लोकांना पण शिकायला शिकून पण घेतील आणि मला पण थोडी अशा ह्या कामातून सुट्टी भेटेल. आणि मला आणि पूजाला घालण्यासाठी साड्या होत्या पण ब्लाऊज नव्हते, म्हणून मी शिवणकाम सुरू केलं. आणि काय माहिती म्हणतात ना, जितके जास्त माणसं तितकं जास्त कन्फ्युजन. तसंच झालं. रात्रीचे दोन वाजले तरी ह्यांचं काही संपतच नव्हतं.
लाओ इधर लाओ.
काय करायचं, कसं करायचं, कशा नेसवायचा हे काही सुचतच नव्हतं ह्या लोकांना.
अभी पहनाना तुमको. ऐसा लपटने नहीं पता. ला इधर ढकल रे गुड्डी.
अमर का क्रिएटिविटी.
अब अब उठना नहीं होता मेरे से, बैठ गए तो हाँ, ट्रेन लगाना पड़ता.
बैठ गए तो
तने कुछ ट्राई करते.
मैं मैं बताती तुम लोग को, तुम टेंशन ना
पहले जिया ने.
जी हाँ हाँ बोल.
वैसा नको कर, मैं बोलती हूँ. वो साड़ी दे, उसको डबल फोल्ड करो ऐसा.
पहले ये लगाएंगे बोल रहा हूँ मैं नीचे.
नहीं रुक, मैं बोलती हूँ.
हाँ.
उसको निकाल, ये ब्लाउज निकाल दे.
नको.
उगाच थोडं इझी कामाला टेन्शन घे करतात पोरी.
फड़का बाहर डालो पहले.
पडता नहीं.
ब्लाउज हाँ मम्मी. नको.
नहीं है तो भी वो नहीं आए तो भी इसको भी कर सकते हैं अपन.
हम्म.
हम्म?
इसके लिए नहीं है.
कर सकते हैं.
पेपर चिपका के फिर उसके ऊपर साड़ी लपटो तो स्लिप नहीं होता.
ये रखो, ये छोड़ो, ये छोड़ो.
अब नहीं मिला ना रे, पेपर नहीं है,
इसलिए
जगह नहीं है कुछ भी कर रही.
कौन सा टेबल है बोल रहे तुम?
ये टेबल
वो पीछे का. आओ.
हाँ, इधर ना तुझे टेबल दिया देख.
हाँ, ऐसा रहता वो बोल मेरे को.
ठीक है.
छोड़ना ही पडता.
कट करो फिर.
और
దిమాగ్ లేదు, సెన్స్ లేదు, బుద్ధి లేదు, ఏం లేదు.
నువ్వు చేయరా.
నేను చేస్తే మరి మీరెందుకు ఏం చేస్తారు?
నువ్వు కూర్చొని మాటలు చెప్పు.
నేర్చుకుందాం అమ్మ, నేర్చుకుందాం.
అట్లా అదే ఎక్కువ వస్తుంది నాకు.
కట్ करा लेते
ఇది తీసేసి అది అక్కడ పెట్టు,
పెద్ద మనిషి,
కదా.
అది ఇక్కడ పెట్టు.
పెద్ద మనిషి.
ఆ,
పెద్ద మనిషి అయింది.
ఇది చేయనికి రాదు, ఏం రాదు, పని చేస్తారంటే రాత్రి అంతా ఏ, ఏ, చేస్తారు.
बाबा भी गावात असंच करत होते.
అయిపోయింది, చాలు.
माईचं बाबाचं लय मजा येत होती.
मग शेवटी उठले मीच, ब्लाऊज दिले तिकडेच टाकून आणि मग लागलो आम्ही ब्ला गौराईच्या तयारीला. आणि साड्या एका एकीनं नेसवता नेसवता सकाळचे चार वाजले आम्हाला. आणि शेवटी गौराई झाल्या रेडी. साड्याच फक्त नेसून झालेल्या होत्या, बाकीचं सर्व तयारी आम्ही दुसऱ्या दिवशी केली. आणि असा हा आजचा ब्लॉग पूर्ण झालेला आहे. जरा जरी आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.